स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, मॉम्स किचन फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण गावरान पद्धतीचं भरलेलं वांगं बनवणार आहे, तेही अगदी कमी साहित्यात. हे वांगं एवढं चवीला अप्रतिम होतं की सांगण्याच्या पलीकडे, आणि यातला मसालाही अजिबात बाहेर निघत नाही, त्यामध्येच राहतो. त्यासाठी इथे मी अर्धा ते पाऊण किलो वांगी घेतलेली आहेत, लहान साईजची. साधारणतः बारा वांगी आहेत. त्यानंतर मसाल्यांमध्ये बघाल तर जिरं आणि चार चमचे खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. सर्वप्रथम आपण खलबत्त्यामध्ये जिरे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यामध्ये खिसलेलं खोबरं घालायचं आहे. व तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला येतील. खोबरं घातल्यानंतर पुन्हा हे आपण बारीक वाटून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. खोबरं वाटून झालं की त्यामध्ये आपण लसणच्या पाकळ्या घालायच्या आहेत. पुन्हा आपण पुन्हा हे बारीक वाटून घ्यायचं आहे. हा मसाला तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पण खलबत्त्यामध्ये केल्याने याची अजूनच चव वाढते व चवीला अप्रतिम होतं. आता आपला लसूणही बारीक वाटून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर धुवून बारीक चिरून घ्यायची आहे व तीही खलबत्त्यामध्ये आपण वाटून घ्यायची आहे. अजिबात यामध्ये आपण कोणताही गरम मसाला किंवा काही घालणार नाही. आता आपलं हे वाटण तयार झालेलं आहे. या पद्धतीने आपण हे वाटण तयार करायचं आहे. त्यानंतर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे वाटण. पुन्हा त्यामध्ये आपण दोन चमचे मी इथे चटणी घातलेली आहे, घाटी मसाला, त्याऐवजी तुम्ही लाल तिखटही घालू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. पुन्हा कूट घालायचं आहे पाच ते सहा चमचे. त्यानंतर आपण वांग्याचे साईडचे देठं काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने काटे असतील तेही काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मध्यभागी असं काप लावून घ्यायचं आहे आणि वांगं थोडंसं उघडून बघायचं आहे.
जर वांगं किडकं असेल तर असं उघडून बघितल्यावर आपल्याला कळतं, म्हणून वांगं चिरून आपण या पद्धतीने उघडून बघायचं. या पद्धतीने मी सर्व वांगी चिरून घेतलेली आहेत, काप लावून घेतलेली आहेत. त्यानंतर आपण तयार केलेला मसाला आता एकत्रित करून घ्यायचा आहे. हाताने व्यवस्थित हे एकत्रित करून घ्यायचं आहे. आता आपला मसाला एकत्रित करून झालेला आहे. आता आपण तो वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. वांगं हातात घेऊन ते पसरून त्या मध्यभागी आपण हे मिश्रण भरून घ्यायचं आहे मसाल्याचं. या पद्धतीने आपण सर्व वांगी भरून घ्यायची आहेत. व्यवस्थित अशी दाबून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे वांग्यामध्ये मसाला. आता आपली वांगी भरून झालेली आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण गॅसवर भांडं ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण भांड्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे चार चमचे. तेल आपण जास्तच घालायचे, चार चमचे. त्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये आपण वांगी घालायची आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. वांगी घालून झाली की पुन्हा राहिलेला थोडासा मसाला आहे तो पण आपण घालून घ्यायचा आहे. त्यानंतर चमच्याने व्यवस्थित हे परतून घ्यायचे आहेत वांगी तेलामध्ये. व्यवस्थित परतून झाले की गॅस बारीक करायचा आहे, मंद गॅस करायचा आहे आणि भांड्यावर झाकण ठेवून पाच ते सहा मिनटं ठेवायचे. पाच ते सहा मिनिटांनंतर पुन्हा हे आपण चमच्याने परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तेलामध्ये चांगले वांगी भाजली पाहिजेत. त्यानंतर आपण यामध्ये अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालायचं आहे. पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं हे आपण ठेवायचं आहे. पुन्हा दहा मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण काढून चमच्याने हे हलवून घ्यायचे आहेत वांगी. खालची बाजू वर करायची आणि वरची बाजू खाली करायची. या पद्धतीने आपण आलटून पलटून वांगी शिजवून घ्यायची आहेत भांड्यामध्ये. पुन्हा आपण यावर झाकण ठेवून दहा मिनटं ठेवायची आहेत. पुन्हा हे परतून घ्यायचे आहेत या पद्धतीने. पुन्हा अगदी दोन ते तीन मिनटं हे ठेवायचे आहेत अशीच. थोडेसे कच्चे वाटतात म्हणून दोन ते तीन मिनटं आपण बारीक गॅसवर ठेवायचे. दोन ते तीन मिनटानंतर पुन्हा झाकण काढून पुन्हा आपण हे चेक करायचं आहे. आता आपलं वांगं शिजलेलं आहे. आता हे सर्विंग प्लेटमध्ये काढून सर्व करायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर आपल्या.